चाळीस वर्षांचा हिशोब, सत्ता द्या, विकास दाखवतो. खासदार निलेश लंके यांची शेवगावमध्ये विजयी सभा. शेवगावची सर्वात मोठी कॉर्नर सभा. लंके बोलले, विकास म्हणजे काय ते आम्ही दाखवणार. शेवगाव नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक सात मधील ईदगाह मैदानावर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गट, वंचित आणि आय काँग्रेस आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी खासदार निलेश लंके यांची भव्य कॉर्नर सभा उत्साहात पार पडली. सभेला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळताच परिसर घोषणांनी दणाणून गेला. यावेळी खासदार लंके यांनी शहराच्या विकासावर जोरदार टीका करत गेल्या चाळीस वर्षांत शहर मागे पडलं, सत्ता द्या, विकास काय असतो ते दाखवतो, असे थेट संदेश मतदारांना दिला. पाणीपुरवठा, रस्ते, गटारांची दयनीय अवस्था बदलण्यासाठी सक्षम नेतृत्वाची गरज असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार परवीन काझी, नगरसेवक उमेदवार वजीर पठाण आणि सोनल जोशी यांच्या समर्थनार्थ ही सभा झाल्याने प्रचाराला मोठे बळ मिळाले. सभेला प्राध्यापक किसन चव्हाण, एजाज काझी, हरीश भारदे आणि कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती. निवडणूक वातावरण तापले असताना लंके यांच्या सभेमुळे या लढतीत नवा वेग आला आहे.
त्या निवडणुकीला सामोरं जात असताना अ, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार, अ, राष्ट्रीय काँग्रेस पार्टी आणि वंचित बहुजन विकास आघाडी चव्हाण सर, आम्ही सर्वजण एकत्रित या निवडणुकीला सामोरं जात आहे. आमचे अ, शेवगाव शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये जे उमेदवार आम्ही त्या ठिकाणी दिलेले आहे ते खऱ्या अर्थाने सर्वसामान्य जनतेला समरस होऊन काम करणारे उमेदवार आहेत. प्रत्येक प्रभागामधले अडचणी सोडवण्यासाठी ते कटिबद्ध असतील आणि आम्हाला या जनतेचा विश्वास आहे. या शेवगाव शहरामध्ये ज्यांच्या ताब्यामध्ये आज आत्तापर्यंत नगरपंचायत नगर परिषद होती, ग्रामपंचायत होती, त्यांनी या शहराचा कुठलाही विकास केलेला नाही. विशेष करून या शहरामध्ये पाणी सुद्धा लवकर मिळत नाही, रस्ते नाही, ड्रेनेज नाही, इतकी वाईट परिस्थिती या शहरामध्ये आहे. त्यामुळं ह्या जनतेच्या लक्षात आलेल्या गोष्टी आहेत. आमच्या अ, ताब्यात शंभर टक्के नगर परिषद येणार आहे, कारण आमचे नगर अ, प- नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुद्धा अ, परवीन इजाज काजी म्हणून जे उमेदवार आहे ते सुद्धा एक या शहरामध्ये त्यांचा एक महत्त्वाचा अ, घटक आहे की या शहराच्या अम, प्रत्येक जडणघडणीमध्ये त्यांचा एक सिंहाचा वाटा आहे. निश्चित ह्या सर्व उमेदवाराला हे शेवगाव शहरातील अ, नागरिक, मतदार बंधू भगिनी या ठिकाणी निवडून देतील आणि हे शेवगाव शहर एक विकासाच्या दृष्टीने आम्ही घेऊन जाण्याचा येणाऱ्या कालखंडामध्ये प्रयत्न करू.
शहरामध्ये आम्ही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि वंचित बहुजन आघाडी राष्ट्रीय काँग्रेस एकत्रित येऊन आम्ही सामोरं जात आहोत. तर म्हणजे या निवडणुकीला सामोरं जात असताना शेवगावमध्ये गेल्या पाच वर्ष ज्यांची सत्ता होती, भाजप आणि राष्ट्रवादी घड्याळ यांची सत्ता होती, अडीच अडीच वर्ष त्यांनी सत्ता भोगलेली आहे. त्या अडीच अडीच वर्षाच्या काळामध्ये शेवगावकरांसाठी जे अपेक्षित होतं आम्हाला त्यातलं काही आम्हाला मिळालेलं नाही. आणि म्हणून शेवगावकरांचा जो मूड आहे तो मूड असा आहे की आता आपण भाकरी फिरवली पाहिजे. ती भाकरी फिरवण्याच्या मूडामध्ये आता शेवगावकर आहेत. खरं म्हणजे दोन्ही पण म्हणजे वरती जर राज्यात बघितलं तर दोघंही मांडीला मांडी लावून सत्तेमध्ये आहेत, इथं विरोधामध्ये ते लढाई करत आहेत. शेवगावकरांच्या दृष्टिकोनातून जर बोलला तर हे दोघं पण एक सापनात आहे आणि दुसरा एक नागनाथ आहे. म्हणजे साप चावला तरी विषयच आहे, नाग चावला तरी विषयच आहे. मला खात्री आहे गेले आठ दिवस आम्ही या शहरामध्ये फिरतोय, राष्ट्रवादीचे नेते प्रताप काका ढाकणे असतील, मी असेल, आम्ही सगळेजण फिरतोय या भागामध्ये. मला असं वाटतं की शेवगावकरांनी ठरवलंय की नवीन चेहऱ्यांना आपण संधी द्यावी. आम्ही सगळ्या